तर काल रात्री जिमवरून डायरेक्ट निघलो आम्ही मखार बघायला. नियाल बोलतो मला मखार बघायला जायचे, तर आम्ही निघालो मखार बघायला. यो वैभव, याला वाटलं व्हिडिओ बनवतो, यो लाजायला लागला पोरीसारखा. मी बोललो व्हिडिओ बनवतो, बाई टाट झाला का ना डायरेक्ट. नियाल विचार करतो, एवढा पोरीचा विचार नव्हता केला, तर मखार घेताना विचार करत होता कसा करू, काय करू, काय नको. न मघारी आलो मी, भाई लाजायला लागला न मोबाईल करून फोटो काढायला लागला. तो तिकडं लाजतं नुसतं आमचा. मग निघलो बाहेर, दुसऱ्या दुकानात गेलो, प्राईस जाम होती मकारांची.
यो इथे येऊन बोलतो पैसे ना बोलतो, या आरास आला.
मग निघलो, वैभव बोलतो माझी गाडी घेतली, गाडीला पप्पीनं निघलो आम्ही. निघलो, बघतो तर लागलेली पक्की भूक, समोरला बघतो तर ये क्वालिटी मोमोज. मग काय करायचा, निघलो बाहेर परत, गेलो मोमोज खायला, बसलो कसा बसा, बाईने दिली ऑर्डर. हा आपला बाला बोलतो मेवणी आहे का? मी मेवणी नाही, माझी लवर एकटीच आहे बरं.
त्यांनी ही पोरा कसं बसं पैसे जमा करून मोमोज खायला आलं.